श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, अक्कलकोट स्वामी या चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते आणि मी स्वामींचरणी प्रार्थना करते सदैव की सगळ्यांच्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होवो आणि सगळ्यांना सुख, शांती आणि समृद्धी लाभो. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, केवळ संत संगतीतच समाधान अलगदपणे उमलून येते. माणसाला खराखुरा आनंद केवळ संत सहवासातच मिळतो. भगवंताच्या सतत अनुसंधानात राहिले की मनातले भगवंत प्रेम पौर्णिमेसारखे अंतःकरणात पसरते. त्याचा आनंद मोठा असतो. एक लक्षात घ्या, जो नामस्मरणात असतो तोच भाग्यवंत ठरतो. शिवनेरीच्या पायथ्याशी एका विरळ वस्तीत सखू नावाची एक गरीब स्त्री राहत होती. तिची कथा आज आपण पाहणार आहोत. आणि तिने दिवसभर काबाड कष्ट केल्यावर पोटापुरते अन्न मिळवायचे ती, आणि तरीही ती खूप सुखी आणि समाधानी राहत होती. देवाची पूजा करायची आणि कुणालाही नाराज न करायचे, या दोन गोष्टी तिने प्राणपणाने जपल्या होत्या. दिवस समाधानाने चालले होते. एक दिवस तिच्या लक्षात आले की आपल्या अंगावर पांढरा टिपका पडला आहे आणि तिला काळजी वाटू लागली. बघता बघता तो पांढरा डाग अंगावरचा वाढू लागला, हळूहळू मोठा होऊ लागला. आणि गावात तर वैद्य कोणीही नव्हता. कोणी सांगायचे या झाडाचा पाला लाव, कोणी सांगायचे त्या झाडाचा पाला लाव. जसं जसं कोणी कोणी सांगायचे तसं तसं ती करायची. ती त्या झाडाची पाला लावत सुटायची, परंतु कोड वाढतच चालले होते. ते काय कमी व्हायचं नाव घेत नव्हते. हिंडण्या फिरण्याची तिला आता लाज वाटायला लागली होती. तिला वाटू लागले, हे जर असंच वाढत राहिलं तर काय होईल? तिला काय करावे हे सुचेनासे झाले. एक दिवस तिच्या दरवाजात भर मध्यानी चरणदास नावाचा साधू आला आणि त्याने सखूकडे कोरान्न मागितले. आणि सखू जेव्हा त्याला अन्न वाढायला लागली तेव्हा त्या साधूच्या लक्षात आले की सखूला कोड आले आहे. आणि तो सखूला म्हणाला की तू अक्कलकोटला स्वामी समर्थ नावाचे अवतारी पुरुष आहेत, त्यांच्या दर्शनाला जा. त्यांच्या दर्शनाला गेल्यानंतर ते तुझे कोड पूर्णपणे बरे करतील, असं त्याने ठामपणे सखूला सांगितलं. आणि त्याचे हे शब्द ऐकून सखू अक्कलकोटला जायला निघाली आणि ती सक अक्कलकोटला जाऊन पोचली सुद्धा. स्वामी खंडोबाच्या देवळात बसले होते आणि स्वामींच्या चरणांवर सखूने डोके ठेवले. स्वामींची साश्रू नयनांनी पूजा केली. स्वामी तिला म्हणाले, सखू, तुला चरणदास साधूने माझ्याकडे पाठवले का? सखूला आश्चर्य वाटले की चरणदास साधूने मला सांगितले स्वामींकडे जायला, हे स्वामींना कसे काय कळले? स्वामी सखूला म्हणाले, हा पांढरा दगड घे. स्वामींनी सखूला एक पांढरा दगड दिला आणि या दगडाने रोज सकाळ संध्याकाळ आंघोळ करताना या दगडाने अंग घास, असे त्यांनी सखूला सांगितले. आणि असे केल्यानंतर तुझे कोड आठ दिवसातच बरे होईल. सखूला हे ऐकून खूप खूप आनंद झाला आणि तिने अक्कलकोटातच मुक्काम करायचा ठरवला आणि ती अक्कलकोटातच राहू लागली. आणि रोज स्वामींनी सांगितल्याप्रमाणे आंघोळ केली आणि स्वामींच्या दर्शनाला नित्य येऊ लागली. आणि बघता बघता आठव्याच दिवशी असा चमत्कार घडला की सखुच्या अंगावरचे कोड पूर्णपणे नाहीसे झाले. आठव्याच दिवशी सखुच्या अंगावरचे कोड पूर्णपणे नाहीसे झाले होते. सखूचे पुन्हा देखण्या स्त्रीत रूपांतर झाले होते. सखूचे पुन्हा देखण्या स्त्रीत रूपांतर झाले होते. सखू पुन्हा जुन्नरला शिवनेरीच्या पायथ्याशी आपल्या घरट्यात परत आली. येताना तिने स्वामींच्या पादुका आणल्या होत्या. आपल्याबरोबर तिने स्वामींच्या पादुका आणल्या होत्या. रोज ती पादुकांची पूजा करू लागली. एक दिवस तो चरणदास साधू पुन्हा तिच्या घरी आला. तेव्हा सखूच्या लक्षात आले होते की चरणदास स्वामी म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून हे प्रत्यक्ष स्वामीच आहेत. आणि सखूच्या आनंदाला पारावर राहिला नाही. स्वामींच्या कृपेने ती बरी झाली होती आणि तिने स्वामींना तिथेच दंडवत साष्टांग नमस्कार घातला.
स्वामी आले तसे पुन्हा क्षणार्धात अदृश्य सुद्धा झाले होते. परंतु स्वामींनी सखूला दर्शन देऊन दिलासा दिला होता की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अशा प्रकारे स्वामी आपल्या भक्तांच्या पाठीशी कायम उभे राहतात. आता आपण स्वामींचं छोटासा कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीसी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. Thank you Swami.